नमस्कार, मी विजय ओहाळ. आपण पाहतात Republican News India. आत्ता आपण आहोत अशा एका स्मारकाच्या इथं जिथून खूप मोठा इतिहास लिहिला गेला, इतिहासाची निर्मिती केली गेली आणि इथून पुन्हा एकदा आपण आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईक या ठिकाणी उपस्थित आहोत आणि इथून आपण राष्ट्रीय बेरड आणि बेडर समाजाच्या संघटनांबद्दल बोलणार आहोत. ही संघटनात्मक मांडणी कुठल्या दिशेने या भारतातील जे काय बेडर आणि बेडर लोकं आहेत यांना घेऊन जाणार आहे, त्यांच्या काय काय मागण्या आहेत, कशा स्वरूपाच्या मागण्या आहेत, शैक्षणिक मागण्या कोणत्या पद्धतीच्या आहेत, नोकरीविषयकच्या मागण्या आहेत, राजकीय मागण्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी संघटनात्मक कशा पद्धतीची ती मांडणी आणि बांधणी इथले उमाजी नायकांचे खंदे समर्थक मावळे करणार आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आदरणीय घनवते आबांना उपस्थित आहेत आणि मला असं विचारावंसं वाटतंय की आपण कशा स्वरूपाची राजकीय मांडणी भविष्यासाठी करणार आहोत. आत्ताच लोकसभेच्या तुताऱ्या फुंकल्या जात आहेत, लोकसभेचं घड्याळ मांडलं जात आहे, लोकसभेची मशाल देखील पेटवली जाते आणि या लोकसभेतून सिलेंडर म्हणा, कमळ म्हणा, असं वेगवेगळं गोष्टी फुलल्या जात आहेत. तर आपल्याला कशा पद्धतीचं राजकीय आरक्षण आपल्या पदरात पाडून कशा स्वरूपाची राजकीय मांडणी आपल्याला करायची आहे भारतातील बेरड आणि बेडर समाजासाठी?
प्रथमतः जय मल्हार, जय राजे उमाजी, जय महाराष्ट्र. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये बेडर, बेरड, रामोशी या समाजाची जी परिस्थिती आहे त्याचा एक भाग म्हणून सगळ्यांना एकत्रित करून या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये एक वेगळ्या पद्धतीची क्रांती निर्माण करण्याचा धोरण आमच्या सगळ्या मंडळींनी घेतलेलं आहे. त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि हे तिन्ही समाज हे वेगवेगळे नसून ते एकच आहे. त्याचा भाग म्हणून कर्नाटक, केरळ, या महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही भागामध्ये रामोशी, काही भागात बेडर, बेरड अशा वेगवेगळ्या पद्धतीचे लोक आहेत. ते सगळे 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 सोयऱ्यामध्ये गुरफटलेले आहेत. आज आजही पाहिलं तर एकाच घरामध्ये रामोशी समाजाचा भाऊ आहेत, एकाला रामोशी समाजाचं जातीत धाकला, दुसऱ्याला बेडर, अशा पद्धती परिस्थिती आहे. परंतु एस सी एस टी आणि व्ही जे एन टी अशा पद्धती विभागणी होते, खऱ्या अर्थानं न्याय मिळाला जात नाही. त्या बाबतीतली मागणी आणि त्या पद्धतीचं प्रबोधन करून त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये क्रांती करतो आहे. आता राजकीय विषय जर घेतला तर राजकीय आरक्षणाच्या बाबतीत सहकार क्षेत्रामध्ये आजही व्ही जे एन टीसाठी जागा राखीव आहे. परंतु राजकीय आरक्षण जर पाहिलं तर हे सगळे व्ही जे एन टीच्या सर्वच्या सर्व जाती ओ बी सीमध्ये टाकून व्ही जे एन टीमध्ये जेवढे समाज येतात त्या सगळ्यांच्यावर ते अन्याय होतो आहे. त्यामुळे यामधला व्ही जे एन टीमधला आज एकही प्रतिनिधी वर त्या ठिकाणी आमदार खासदार व्हायला तयार नाही किंवा होऊ शकत नाही. आणि त्यांना न्याय देण्यासाठी सगळ्यांचं प्रबोधन करून आज महाराष्ट्रामध्ये एक मोठी ताकद निर्माण करून जे आज शासन दरबारी बसलेले आहेत त्यांना धक्का देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. आता तुम्ही सांगितलं की सगळीकडं रणशिंग फुंकलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने सगळेजण येत आहेत, जो तो आपापल्या निवडणुकीच्या याच्यामध्ये मशगूल आहे, परंतु होणाऱ्या समाजावरच्या अन्याय पाहण्याचा दृष्टिकोन कुणाचा त्या ठिकाणी नाही आहे. त्यांनाही जागा आणण्याचं काम पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. सगळ्यांना एकत्रित आणून त्यांच्या विरोधात दंड थोपटणार आहोत. प्रत्येकाला ते वाटतंय आणि या ठिकाणी तोडाफोडीचं राजकारण सत्तेवरची मंडळी करतायत. आमच्यातल्याही काही लोकांना तशा पद्धतीने आम्ही दाखवून वेगवेगळं दाखवलं जातं आहे, कुणाला सांगितलं जातं आहे तुम्ही आमच्याबरोबर चला, परंतु सगळे संघटना आणि हे सगळे एक बाजूला आहे. कुणाला तरी नेऊन किंवा कुणाला तरी भासून मतं आपल्या झोळीत टाकण्याचा प्रयत्न आता या ठिकाणी राजकर्ते करतायत. परंतु त्यांच्यासाठीही मला सांगायचं आहे की कुणाला तरी एखाद्याला बरोबर घेतलं म्हणजे समाज कुणी बरोबर येत नसतो. समाज आता सुज्ञ होत चाललेला आहे. त्यामुळं सगळ्यांना बरोबर घेऊन उद्याच्या काळामध्ये जो आमच्या समाजाला न्याय देणार आहे त्याच्याचबरोबर समाज राहणार आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो. आणि पुढच्या काळामध्ये ज्या र शिवाजी राजांच्यामध्ये मुख्य प्रवाहात योगदान असणारा समाज, त्याच्यानंतर क्रांतीच्या काळात स्वराज्य स्थापनेच्या ह्याच्यात तो प्रमुख होतेच, पण स्वातंत्र्याच्या काळात उमाजी नायकांच्या माध्यमातून पहिली क्रांती केली. म्हणजे प्रत्येक युगामध्ये एक नंबरला असलेलं जो समाज आहे त्यांच्यावर तो अन्याय होतोय, तो पुढच्या काळामध्ये ती जागृती निर्माण करून याला न्याय देण्याच्या दृष्टीने आम्ही सगळी क्रांती उभी करणार आहोत. भविष्यकाळात जर ते लवकरात लवकर झालं नाही तर एक देश यामध्ये क्रांतिकारक समाज क्रांती केल्यानंतर कसा दिसतो ते पुढच्या काळात आपल्याला दिसेल.